Facelifted Alcazar turbo petrol variant सुरू होते चौदा पॉईंट नव्याण्णव लाखांपासून, ज्याचे मायलेज अठरा के एम पी एलचे आहे आणि डिझेल व्हेरियंट सुरू होते पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखांपासून, ज्याची क्लेम फ्युएल इकॉनॉमी आहे वीस पॉईंट चार के एम पी एल. तरी पण ही गाडी घेताना थोडा विचार करा. असं मी का म्हटलं आहे? गाडीत फीचर्स कमी आहेत का? तर नाही. प्रीमियमनेस कमी आहे का? तर नाही. पॉवरची कमी आहे का? नाही. सर्व्हिस सुद्धा खूप चांगली आहे. मग मी असं का म्हणतोय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper Marathi. मंडळी, तुमचे पैसे वाचवायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. खरं तर ह्युंडाईच्या क्रेटाचे लॉंग व्हील बेस मॉडेल म्हणजेच अल्कझार. तुमच्या पुढे तीन इमेज ठेवले आहेत, अल्कझार आणि क्रेटा सेम वाटतीये किंवा अल्कझार आणि एक्स्टर आता सेम वाटत असेल. कॉमेंट करा कुठली सेम वाटतीये. मला तर एक्स्टर सेम वाटती अल्कझारशी. एक्स्टरला फोटोशॉपमध्ये एनलार्ज करून अल्कझार नाव दिल्याबद्दल ह्युंडाईचे अभिनंदन. असो, ह्युंडाईने क्रेटाला फेसलिफ्ट करून तब्बल दहा महिने उलटले तरी अल्कझारला फेसलिफ्ट मिळाले नव्हते. त्याचं कारण म्हणजे गाडीचा सेल. क्रेटाचा मागील महिन्यातील सेल पाहिला तर तो सोळा हजारांच्या वर होता आणि अल्कझारच्या फक्त अकराशे युनिट्स विकल्या गेल्या होत्या. याचाच अर्थ गाडीला मागणी नव्हती म्हणून जुना स्टॉक त्यांना कमी करायचा असेल. पण आता ही नवीन फेसलिफ्टेड अल्कझार काहीतरी करिश्मा करेल असं कंपनीला वाटत आहे. राहता राहिला प्रश्न पैसे वाचवण्याचा, तर जर तुम्ही या सणासुदीला अल्कझार घेण्याचा विचार करत असाल तर ऑनगोईंग मॉडेल म्हणजेच फेसलिफ्टच्या आधीचे जे जुने मॉडेल आहे ते घेण्याचा प्रयत्न करा, कारण यामध्ये तुम्हाला चांगला डिस्काउंट मिळेल. शिवाय दिसायला सुद्धा ती गाडी सुंदर आहे, रगीड आहे. नवीन मध्ये थोडी एक्स्टरची छबी वाटते, जुनी जास्त रगीड वाटते. हा, पण जर तुम्हाला ॲडास फीचर पाहिजे तर मात्र तुम्हाला नवीन मॉडेल घेण्याशिवाय पर्याय नाही. बाकी तुमचा निर्णय. नवीन अल्कझारचे बदल बघूयात. फेसलिफ्टेड अल्कझारला सर्वात मोठा अपडेट डिझाईन मध्ये मिळालेला आहे. या गाडीच्या फ्रंटमध्ये कनेक्टेड एलईडी डीआरएस देण्यात आलेले आहेत, जे एच शेप लाइटिंगसह येतात. हे सेम एक्स्टर सारखं दिसते. फ्रंट ग्रिल क्रेटा सारखी दिलेली आहे, थोडेसे चेंजेस आहेत डिझाईन मध्ये, पण क्रेटा सारखी दिसते. हेडलॅम्पमध्ये dual barrel L E D headlamps दिलेले आहेत, जुन्यामध्ये ते चौकोनी होते. अल्कझार फेसलिफ्टला मागील बाजूस एक connected L E D tail lamp setup मिळतो, ज्यामध्ये एच आकाराचे लाईट्स दिलेले आहेत, जे तुम्हाला एक्स्टरमध्ये मिळतात. बंपरची रचना आयताकृती असून ती सिल्वर फ्रेमसह देण्यात आलेली आहे. आता इथे पहिला कशी होती गाडी, थोडीशी बसकी होती, पण आता जी गाडी आहे ती बॉक्सी टाईप झालेली आहे. जशी नवीन क्रेटा बॉक्सी आहे, एक्स्टर बॉक्सी आहे, तशीच ही गाडी तुम्हाला दिसायला बॉक्सी दिसेल. या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा फीचर या गाडीत जोडण्यात आलेला आहे तो आहे अत्याधुनिक ड्रायव्हिंग सहाय्यक प्रणाली म्हणजेच एडास. अल्कझार फेसलिफ्टमध्ये सर्वात जबरदस्त बदल असेल तर तो इंटेरियरमध्ये. नवीन अद्ययावत केलेले डॅशबोर्ड क्रेटाकडून प्रेरणा घेतलेला आहे. डॅशबोर्डमध्ये स्लीक एसी वेंट्स आणि एक नवीन क्लायमेट कंट्रोल पॅनल दिलेला आहे, ज्यामध्ये इंटिग्रेटेड युनिटमध्ये ड्युअल स्क्रीन एकत्र आहेत. म्हणजेच तुम्हाला ड्रायव्हर स्क्रीन आणि इन्फोटेनमेंट सिस्टीम एकाच पॅनलने जोडलेले बघायला मिळतील. Gloss black climate control panel आता केबिनमध्ये जोडला गेलेला आहे. तुम्हाला डॅशबोर्डमध्ये navy blue camel interior colour theme उपलब्ध असेल, जी एकदम प्रीमियम वाटते. गाडीमध्ये ten point twenty five inch infotainment display दिलेला आहे. या व्यतिरिक्त dual zone A C, eight way power adjustable front seats, first आणि सेकंड रो साठी व्हेंटिलेटेड सीट्स, वायरलेस चार्जिंग सुविधा, पॅनोरामिक सनरूफ दिलेले आहे. सेकंड रो साठी गॅजेट ट्रे आणि कप होल्डर्स दिलेले आहेत. डोक्याला चांगला सपोर्ट मिळावा म्हणून विंग टाईप हेडरेस्ट दिलेले आहेत. Under thigh support second row मधील पॅसेंजर ऍडजस्ट करू शकतो, त्यामुळे एक चांगलं कम्फर्ट यामध्ये मिळणार आहे. नव्या मॉडेलमध्ये पूर्वीप्रमाणेच सहा आणि सात सीटांचा ऑप्शन तुमच्यासाठी खुला असेल. सुरक्षिततेच्या बाबतीत अल्कझार फेसलिफ्टमध्ये सहा airbags, electronic stability control, tyre pressure monitoring system, front and rear parking sensors, blind spot view monitor, all wheel disc brake, three sixty degree camera, याशिवाय अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल आणि ऑटोनॉमस इमर्जन्सी ब्रेकिंगसह level two advance driver assistance system देखील प्रदान करण्यात आलेली आहे. नवीन अल्कझारची लांबी चार हजार पाचशे साठ मिलीमीटर, रुंदी अठराशे मिलीमीटर आणि उंची सतराशे दहा मिलीमीटर आहे, ज्यामुळे ते मागील मॉडेलपेक्षा साठ मिलीमीटरने लांब, दहा मिलीमीटरने रुंद आणि पस्तीस मिलीमीटरनी उंच आहे. व्हील बेस सत्तावीसशे साठ मिलीमीटर म्हणजेच जुन्या मॉडेल इतकाच ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये काही चेंजेस बघायला मिळणार नाहीत. ग्राउंड क्लिअरन्समध्ये काहीही बदल नाही. दोनशे एम एम एवढाच ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला या नवीन गाडीमध्ये देखील पाहायला मिळतो. अल्कझारच्या इंजिनमध्ये काही बदल करण्यात आलेले नाही. गाडीत पूर्वीप्रमाणेच दोन इंजिन पर्याय दिलेले आहेत. पहिलं म्हणजे one point five litre turbo petrol engine, जे एकशे साठ पी एस पॉवर आणि दोनशे त्रेपन्न एन एम टॉर्क निर्माण करते, जे मॅन्युअल आणि डीसीटी गिअरबॉक्स ऑप्शनमध्ये येते. दुसरं इंजिन असेल one point five litre diesel engine, एकशे सोळा पी एस पॉवर आणि दोनशे पन्नास एन एम टॉर्क हे इंजिन जनरेट करते, जे मॅन्युअल आणि टॉर्क कन्व्हर्टर ऑटोमॅटिक गिअरबॉक्ससह येते. पेट्रोल मॅन्युअलमध्ये सतरा पॉईंट पाच के एम पी एलचे मायलेज तुम्हाला मिळते आणि डीसीटी मध्ये अठरा के एम पी एलचे मायलेज जे आहे ते कंपनीने क्लेम केलेले आहे. डिझेल इंजिनमध्ये मॅन्युअलमध्ये वीस पॉईंट चार के एम पी एलचे मायलेज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे आणि ऑटोमध्ये अठरा पॉईंट एक के एम पी एलचे मायलेज तुम्हाला मिळते. सर्व वेरियंटच्या किमती ज्या आहेत त्या तुमच्यासमोर आहेत, ज्या एक शोरूम आहेत त्या तुम्ही साईड बाय साईड बघू शकता आणि डिसाईड करू शकता की कुठलं वेरियंट जे आहे ते व्हॅल्यू फॉर मनी. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.